Wardha जिल्हा हा महात्मा गांधीजी यांच्या पावन स्पर्शाने जगभरात प्रसिद्ध आहे. स्वातंत्र्य लढ्यातील चलेजाव आंदोलनाचे आव्हान सेवाग्राम आश्रमातून गांधीजींनी केले, त्यामुळे या भूमीला आपला एक ऐतिहासिक महत्त्व प्राप्त झाले आहे. गांधीजींच्या विचारांचा लोकांच्या जीवनमानावर सकारात्मक परिणाम व्हावा म्हणून एकोणीसशे चौऱ्याहत्तर साली गांधी जिल्ह्यात दारूबंदी कायदा लागू करण्यात आला. संपूर्ण देशात गांधी जिल्ह्याचा मान फक्त वर्धा जिल्ह्याला मिळाला. म्हणूनच दारूबंदी कायद्यामुळे या जिल्ह्यातील नागरिकांना गांधी विचाराने प्रेरित होऊन लोकांच्या जीवनशैलीत इतर जिल्ह्यांच्या नागरिकांच्या तुलनेत फरक पडेल, त्यामुळे इतर गुन्हेगारीचे प्रमाण घटेल, पोलीस व न्यायालयीन यंत्रणेचा ताण कमी होईल, लोकांच्या आरोग्यावर सकारात्मक परिणाम दिसेल, त्यामुळे या जिल्ह्यातील बेरोजगार तरुणांना सरकारी व प्रायव्हेट नोकऱ्यांमध्ये मागणी वाढेल. कदाचित असाच कयास धरून दारूबंदी कायदा लागू करताना तत्कालीन महाराष्ट्र सरकारला वाटला असावा. यावर्षी या कायद्याला पन्नास वर्ष पूर्ण होत असून सरकारला अपेक्षित कोणकोणते फायदे राज्य सरकारला झाले हे विचारण्यासाठी जय महाराष्ट्र युवा संघटनतर्फे महात्मा गांधी पुतळा चौक येथे धरणे प्रदर्शन करून जिल्हाधिकारी यांना निवेदन सादर केले आहे व पंधरा दिवसात याबाबत माहिती वर्धा जिल्ह्यातील लोकांना द्यावी अशी विनंती करण्यात आली. अन्यथा रस्त्यावर उतरून तीव्र आंदोलन करण्याचा इशारा वर्धा जिल्ह्यातील नागरिकांच्या वतीने जय महाराष्ट्र युवा संघटनचे अध्यक्ष निखिल सातपुते यांच्यातर्फे देण्यात आला. यावेळी संघटनेचे सदस्य मंगेश भोंगाडे, किशोर बोकडे, सुशील शिरे, किशोर बाहे, कान्हा धोंगडे, अविनाश भांडे, अशोक भिवगडे, स्वप्नील डांगट, राहुल गोल्हर, योगेश चौधरी, प्रदीप मेंढे, संतोष धांदे, हरीश तिवारी, अमोल वांदिले, जयेश ठाकूर, शुभम सातपुते, प्रशांत बांदकर, सचिन घोडमारे, गोकुळ इखार, पियुष दातलदार, अथर्व गहडोल, भास्कर वाळके, रोशन सुरकार, पंकज ठाकरे, तेजस उमाटे, रोशन भलावी, राहुल वैद्य, सुमित वैद्य, सुशांत जीवतोडे, राहुल चांदूरकर, बिपिन कुमार मोघे, महेश अडसुडे, दीपक राऊत, हर्षल व्यास, पंकज डाफे, लोभेश बोंडे इत्यादी नागरिक सहभागी झाले. Bureau reporter Sachin Vaidya, Navswarajya news, मुख्य संपादक.
कोणताही कायदा लागू करताना तिथल्या समाजमनावर त्याचा काय परिणाम होणार आहे, तिथल्या लोकांच्या जीवनमानावर त्याचा काय परिणाम होणार आहे, प्रशासकीय यंत्रणेवर त्याचा काय फायदा होणार आहे, या सर्व पद्धतीने त्या चौफेर विचार करून कोणताही कायदा लागू होतो. जो वर्धा जिल्ह्यामध्ये दारूबंदी कायदा लागू झाला त्याला यावर्षी पन्नास वर्ष पूर्ण होत आले. आज या पन्नास वर्ष म्हणजे रौप्य महोत्सवी वर्षात आपला हा कायदा येऊन पोहोचलेला आहे. या पन्नास वर्षामध्ये आम्ही राज्य सरकारला या ठिकाणी हा प्रश्न विचारतोय का या पन्नास वर्षात आपण नेमकं साध्य काय केलं.
हा कायदा ज्या कारणामुळे आपण लावला होता त्या कारणाचा, त्या उद्देशाचा किती पूर्तता झालेली आहे, या कायद्यामुळे नेमके काय काय या जिल्ह्यातल्या लोकांच्या जीवनमानावर कोणता परिणाम झालेला आहे, या कायद्यामुळे या जिल्ह्यातल्या कोणत्या कोणत्या न्यायालयीन व्यवस्थेवरचा काय आज परिणाम आहे, प्रशासकीय यंत्रणेवरचा कोणते कामकाज कमी झालेलं आहे, रोजगाराच्या संदर्भात या कायद्यामुळे कोणकोणते फायदे झालेले आहेत. महात्मा गांधीजींच्या विचारांना या ठिकाणी या जिल्ह्यातल्या लोकांनी आत्मसात केलेला आहे, परंतु या कायद्यामुळे या जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात अवैध दारू विक्रीचा जो होत आलेला आहे त्याचे दुष्परिणाम हा जिल्हा गेल्या पन्नास वर्षापासून भोगून राहिलेला आहे. आज वर्धा जिल्ह्यामध्ये मोठ्या प्रमाणात डुप्लिकेट दारू या ठिकाणी उपलब्ध होऊन राहिलेली आहे आणि हे डुप्लिकेट दारू जे आहे हे लोकांच्या आरोग्यावर थेट परिणाम करून राहिलेले आहे. याचं जिवंत उदाहरण म्हणजे आता गेल्या दोन तीन दिवसाआधी जे देवळीमध्ये जी घटना घडली, एक काही कारण नसताना एका अनोळखी व्यक्तीला पैसे मागितले दारूसाठी आणि पैसे न दिल्यामुळे त्याला दगडाने ठेचून मारून टाकलं. इतकी क्रूरता, इतकी विभत्सना, इतका विकृतीपणा या डुप्लिकेट दारूमुळे लोकांमध्ये मनोरुग्णांची संख्या तयार होऊन राहिलेली आहे. या जिल्ह्यामध्ये हा एक चिंतनाचा विषय बनलेला आहे. म्हणूनच या पन्नासाव्या वर्षी आम्ही राज्य सरकारला या ठिकाणी धरणे प्रदर्शन आंदोलनाच्या माध्यमातून आज आम्ही प्रश्न करत आहोत तर तुम्ही विधानसभेमध्ये या विषयावर राज्य सरकारनं आपलं निवेदन सादर करावं, लोकप्रतिनिधींनी या बाबतीत लक्षवेधी लावावी आणि या जिल्ह्यात या कायद्यामुळे नेमकं साध्य काय झालं याबद्दल या जिल्ह्यातील सर्व नागरिकांना याची पूर्णपणे कल्पना द्यावी, या एकमेव मागणीकरिता आम्ही या ठिकाणी जमा झालेलो आहोत.
दारूबंदी उठली पाहिजे असं आपलं म्हणणं आहे का?
दारूबंदी उठवणे, दारूबंदी ठेवणे हा आमचा मुद्दा नाही आहे. आमचा एकच मुद्दा आहे, आमचा शासनाला एकच प्रश्न आहे, तर तुम्ही कायदा लागू केला, आम्हाला त्याचे फायदे सांगा, संपला विषय.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.